एकीकडे निष्ठावंत अधिकारी गोरगरीब जनतेसाठी रात्रंदिवस वेळेची तमान बाळगता आपल्या कुटुंबाप्रमाणे छत्रपती संभाजीनगर घाटीमध्ये दिवसरात्र काम करत आहे. ते काय नाही करू शकत. छत्रपती संभाजीनगर घाटीचे डीएन आहेत ते म्हणजे शिवाजी सुक्रे. दुसरीकडे राज्यात केंद्रात सत्ता असून ज्या कमिटीवर निवडून आले ती म्हणजे शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी. आज ते शेतकरी बांधव माझ्या संभाजीनगरच्या घाटीमध्ये आत्महत्या करीत आहे आणि त्या शेतकरी बांधवांना कोणी पॉयझन घेतलं असेल, कोणी कर्जबाजारी होऊन आत्महत्या केली असेल, पिकांना भाव नसेल, अशा कुटुंबियांना दिलासा देण्याचे काम एक अधिकारी करीत आहे, ते म्हणजे शिवाजी सुक्रे. त्या अधिकाऱ्यांना आम्ही काहीच नाही देऊ शकत, पण या अधिकाऱ्यास माझ्या गोरगरीब जनतेच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. शिवसैनिक, मराठवाडा संपर्क प्रमुख, शिव आरोग्य सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, मुंबई महाराष्ट्र, केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.
जय महाराष्ट्र. मी राजू भैया जयस्वाल. मी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज मी संभाजीनगरच्या घाटीमध्ये असून तमाम मायबाप जनतेच्या वतीनं आदरणीय शिवाजी सुक्रे साहेब असतील, ज्या अधिकाऱ्याच्या 23-23 वेळेस बदली केल्या महाराष्ट्र शासनाने, ते तुकाराम मुंढे असतील, त्यातले एक आदरणीय शिवाजी सुक्रे साहेबांना सुद्धा मी माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण आज गोरगरीब जनतेसाठी वेळेची तमा न बागता आज संभाजीनगरचे डीन काय करू शकतं हे सगळ्या जनतेला माहिती आहे, पण वेळेची तमा न बागता रात्री 2 वाजता 3 वाजता गोरगरिबाचे दुःख जाणून घेणारे आमचे शिवाजी सुक्रे साहेब यांना मानवंदना करतो. कारण आज असं व्यक्तित्व आपल्याला मिळणारच नाही आणि अशा अधिकाऱ्याच्या पाठीमागं लागून आपल्याला काही मिळणार नाही, कारण ते त्यांचं कर्तव्य पूर्ण करीत आहे. आज एका साईडला राज्यात केंद्रात सरकार असून ते गोरगरीब जनतेला दिलासा देऊ शकत नाही. आज तुम्ही बघितलं असेल, आज ज्या कमिटीवर हे सरकार निवडून आले का आम्ही आल्यानंतर कर्जमाफी करू, आज ते गोरगरीब जनता माझ्या घाटीच्या आसपास 100 ते 150 रुपये किलोचे सफरचंदसुद्धा विकत घेऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आज गोरगरीब जनता असून आज संभाजीनगरमध्ये आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री सर्व बसेल असून ते संभाजीनगरच्या घाटीला एक सुद्धा चक्करसुद्धा मारू शकत नाही, या त्यांचा कोणता माणूस दिसत नाही. पण आज अहोरात्र आमचे शिवाजी सुक्रे साहेब गोरगरीब जनतेसाठी काम करीत आहेत आणि खरोखरच माझे गार्ड असून द्या, माझ्या नर्स असून द्या, माझे डॉक्टर असून द्या, किती आज किती संघर्ष करावा लागतो मला माहिती आहे. मी 24 तास घाटीमध्ये असतो. आज 50% मी मायबाप जनतेला सुद्धा सांगतो, आपल्या घाटीमध्ये 50% सगळे दारूचे पेशंट आहे, दारू व्यसनधीन पेशंट आहे. त्या पेशंटला कसं हँडल करावं लागतं, माझ्या नर्स असून द्या, गार्ड असून द्या, या माझ्या डॉक्टर असून द्या, शिव्या खाते त्यांच्या, पण त्यांची ट्रीटमेंट करते. अशी मी कधी आयुष्यात बघितलं नाही आहे. प्रायव्हेट हॉस्पिटलला तुम्ही असे काही चाळे करू शकत नाही, पण आज एक त्यांच्यावर दबाव असतो म्हणून ते तुमचं सहन करून घेत आहे. म्हणून आज इतकं तंतोतंत काम आज शिवाजी सुक्रे साहेब माझ्या घाटीमध्ये करीत आहे, गोरगरीब जनतेसाठी करीत आहे. कुठल्याही समाजाचं देणं घेणं नाही, पण जो पेशंट आला, त्यांचा फोन आला, रात्रंदिवस ते आज घाटीसाठी मेहनत करीत आहे. आज घाटीचा परिसर कसा स्वच्छ राहतो, पार्किंग एकी साईडला, आज बी घाटीच्या समोर अपघाती समोर मोठं शेडचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. मी त्यांना माझ्याकडून, माझ्या पक्षाच्या वतीनं मी धन्यवाद देतो आणि सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.